शिवसेना सैनिक आघाडीच्या महाराष्ट्र राज्य सचिवपदी सुभेदार शांतीलाल होन यांची निवडीचे सोनेवाडीत स्वागत व गौरव, तर कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याचे उपाध्यक्ष शंकरराव चव्हाण यांचा सत्कार जावळे पाटील परिवाराच्या वतीने कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुभेदार शांतीलाल होन यांची शिवसेना सैनिक आघाडीच्या सचिवपदी नियुक्ती केली, तर कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी काम करण्याची संधी शंकरराव चव्हाण यांना मिळाली, ही अभिमानाची गोष्ट असल्याचे फळे विकास सोसायटीचे अध्यक्ष वामनराव जावळे व कल्याणराव जावळे यांनी सांगितले. कार्यक्रमासाठी सुट्टीवर आलेले न्यायाधीश मेघराज जावळे हे देखील उपस्थित होते. त्यांनी निवडीच्या शुभेच्छा दिल्या. वामनराव जावळे, कल्याणराव जावळे, राजेंद्र जावळे यांनी सुभेदार शांतीलाल होन, शंकरराव चव्हाण व विश्वात्मक जंगली महाराज आश्रमाचे कोषाध्यक्ष प्राध्यापक विठ्ठल होन यांचा सत्कार केला. यावेळी पुंजाभाऊ जावळे, सीताराम जावळे, शिवदास जावळे, सचिव संघटनेचे कार्याध्यक्ष विठ्ठल जावळे, मोहन जावळे, भाऊसाहेब जावळे, शिवाजी जावळे, किशोर आवटी, भास्कर जावळे आदी उपस्थित होते. माजी सैनिक व शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी बोलताना सुभेदार शांतीलाल होन यांनी सांगितले. तर माजी आमदार अशोकदादा काळे व आमदार आशुतोष काळे यांनी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी संधी दिली, त्यांचे ऋणी असल्याचे त्यांनी सांगितले.
महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री आणि खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती यांच्या विचारानं सन्माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे या महापुरुषांचा विचाराचा वारसा घेऊन अखंड महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची ज्योत प्रखर करण्यात माननीय एकनाथजी शिंदे यांचा मोलाचा आणि सिंहाचा वाटा आहे, यात दुमत नाही. तद्वतच सांगायचं म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये सात हजार किंवा सात लाख सैनिकी पेशातून निवृत्त झालेली जमात या राज्यामध्ये आहे आणि या सर्वांना कोणत्याही पद्धतीचं उदरनिर्वाहाचा प्रश्न नाही, परंतु समाजामध्ये मानाचं स्थान असावं या उद्देशानं आम्ही शिवसेना सैनिक संघटना किंवा सैनिक आघाडी स्थापन केली आहे आणि त्या संघटनेच्या सचिवपदी, महाराष्ट्र राज्याच्या सचिवपदी आदरणीय साहेबांनी माझी नेमणूक केली, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे आणि यानिमित्त विश्वास सांगू इच्छितो की निश्चितच आमच्या सर्व बांधवांच्या मती मदतीनं आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक सुंदर असं काम करू, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, माझी निवड कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्यात व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. याचं श्रेय खरं आप्पासाहेब भिकाजी होन यांना जातं. त्यांच्यापासून मी त्यांच्या बरोबरीनं काम केलं.
आणि त्याचं काळेसाहेब असताना, त्यानंतर अशोकदादा अशोकदादाबरोबर जास्त दिवस काम केलं. त्याची कामाची एक हे पाहून त्यांनी माझा म्हणजे एक आपल्या एक समाजाचं हे घटक म्हणून त्यांनी माझी नियुक्ती केली आणि त्या नियुक्तीला मी मी सार्थ त्यांचं हे करीन अशी मी अपेक्षा करतो आणि जय हिंद.